नमस्कार, माझं नाव वैशाली गवळी, मी नांदेड येथे राहते. शिवशाही नेटवर्कच्या लाडकी बहीण योजनेमध्ये मी सहभाग घेतला होता आणि शिवशाही योजनेच्या लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या ग्रुपच्या चौथ्या लकी ड्रॉची मी मानकरी झाले आहे आणि मला शिवशाहीकडून अतिशय सुंदर अशी प्युअर टिशूची ही पैठणी भेटली आहे. ही साडी अतिशय सुंदर आहे आणि मला माझ्या मनासारखं.